का बरं आणले तुम्ही विकायला?
काही आता दुष्काळ पडलाय, पाणी नाही कुठं, काय नाही काय.
बर, पाणी. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील एच एफ गायींचा बाजार पाहणार आहोत. एच एफ गायीमध्ये विकलेल्या गायीच्या किमती असतील किंवा विकायला आणलेल्या गायीच्या किमती असतील, तसेच गाई दाताला कशा आहेत आणि गाईचं वेत, गाईचं दूध आणि गाई संदर्भात ज्या काही कचखोडे असतात ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर का कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण आता शेतकऱ्याच्या गायापासून ते व्यापारी आणि सांगोला बाजारामध्ये आलेल्या सर्व प्रकारच्या गायीची त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सर, गाय आणली काय?
नमस्कार. हा, पंच्याहत्तर.
किती किंमत सांगताय? पंच्याहत्तर हजार.
हां, पंधरा दिवस.
किती दिवस बाकी आहेत खाली व्हायला? पंधरा दिवस बाकी आहेत. बरं, किती वेळ येत आहे?
तिसरे आता जुळली.
दाताला कसे जुळले का?
हा,
बरं, तर मित्रांनो, जुळलेली गाय आहे, अगदी चांगल्या सदृढ शरीराची गाय आहे. आपल्याला लागली तर आपण घेऊ शकताय. फायनल किती किंमत आली तर द्यायचं आहे?
साठ.
तर मित्रांनो, अगदी जेमतेम आणि द्यायच्याच किमती त्या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. साठ हजार आला तर गाय द्यायचे. गाय अगदी लांब सडक त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची गाय आहे. आपलं गाव कुठलं आहे?
माळशिरस.
माळशिरस. माळशिरसची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर छप्पन त्र्याण्णव झिरो एक.
नव्याण्णव सत्तर छप्पन त्र्याण्णव झिरो एक. आपलं नाव?
संपत सरक.
ठीक आहे. तर आता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून त्या ठिकाणी गाय घेऊ शकताय. नमस्कार. किती वेळ येत गाय?
दुसरे आहे.
दुसऱ्या वेताची आहे काय? शेतकरी आहे का?
शेत
बर, दुसऱ्या वेताची गाय मित्रांनो, शेतकऱ्याची. दाताला कसे?
चालत आहे.
साय दाते. बरं, ही काय कंडिशन आहे गायची? विले का काय झाले?
गाभण आहे.
गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
वीस दिवस बाकी.
वीस दिवस. बर, कुठल्या गावचे?
पलूस नागरा.
बर, किती आलं तर दे जाईल?
लाख रुपये आलं तर दे.
एक लाख. आणि सांगायला किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगले मित्रांनो. एक लाख आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे. गाय दुधाला किती चालले पहिल्या हाताला?
बावीस लिटर.
अकरा अकरा चालते एक वन टाइम.
हो.
बर, त्या ठिकाणी गाय तुम्ही बघू शकता मित्रांनो. आपण तुम्हाला फिरून गाय दाखवणार आहे. गाय चांगले शेतकऱ्याची गाय आहे. अजून कच्चे बरेच दिवस बाकी आहेत. कास वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. किती दिवस बाकी आहे तिला?
वीस दिवस बाकी.
वीस दिवस. ठीक आहे. मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव चौसष्ट आठशे तीस तीनशे चाळीस.
हा, ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचे गाय?
कुठले?
वेळापूर.
वेळापूर.
हा,
ठीक आहे. काय सांगता किंमत गायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हा, सायदाती.
दाताला कसे? बर, सायदाती शेतकरी गाय मित्रांनो, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितले. कितीला द्यायचे फायनल?
फायनल द्यायचे पासष्ट पर्यंत.
पासष्ट हजार आलं तर द्यायचे.
हा,
बरं, कशा कशा बोलीत देणार?
दुधाच्या बोलीत
हा, दुधाच्या तेवढं. बरं बरं. किती चालते दुधाला?
आठ आठ.
आठ आठ लिटर.
हम्म.
बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगाय.
अंबादास यल्लाप्पा शेंडगे, एकोणनव्वद पंच्याहत्तर चौतीस दहा सहासष्ट.
हम्म ठीक आहे. तर मित्रांनो, कुणाला लागले तर या नंबरवर संपर्क साधून आपण त्या ठिकाणी गाय घेऊ शकताय. नमस्कार.
नमस्कार.
कुठले गाय?
हे माळुंग.
माळुंगचे गाय. बरं बरं. पंढरपूर तालुका, माळशिरस येते काय?
नाही नाही, माळशिरस तालुका.
बरं. किती सांगता किंमत गायची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बरं, काय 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 परिस्थिती काय गायची?
पार्टी आहे, दुधावर आहे, पाच पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध देते.
हा,
दाताला जुळले का? गाभण वगैरे आहे काय?
नाही नाही, लावलेले आहे फक्त.
बरं, नुसती भरवली आहे तशी काय खात्री देऊ शकत नाही काय?
नाही नाही,
बरं बरं. किती आलं तर द्यायचं पार्टी गाय द्या?
तीस आलं तर द्यायचं.
तीस हजार आलं सोडायचे. सहा सहा लिटर दूध देते.
पाच पाच.
पाच पाच गाय. तर मित्रांनो, पार्टी गाय या ठिकाणी आपण बघू शकताय, पाच पाच लिटर दूध देते. माळुंगची गाय त्या ठिकाणी आपल्याला लागलं तर आपण घेऊ शकताय. मोबाईल नंबर सांगायचे.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा पंधरा अठ्ठावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा पंधरा अठ्ठावीस. ठीक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती सांगता किंमत?
हिचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. बर, काय परिस्थिती आहे गायची?
गाईला पाच पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध आहे. बर, पार्टी गाय गाभण आहे का?
पार्टी गाई. नाही नाही, लावली दीड महिना पण तपासली नाही.
तपासली नाही काय? बर बर. दूध किती चालतंय म्हणला?
दूध पाच पाच चालते.
पाच पाच चालते. शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे का? मित्रांनो, शेतकरी पार्टी गाय त्या ठिकाणी बाजारात आले. का बरं आणले तुम्ही विकायला?
काही आता दुष्काळ पडलाय, पाणी नाही कुठं, काय नाही, काय
बर, पाणी नाही का तुमच्या भागात? बर बर. चारा वगैरे पाणी अडचण असल्यामुळं.
चारा नाही. एखादा चारा दोन हजार रुपये गुंठा मागतो आणि कडवाळ चारा.
बर, किती गाय येतात तुमच्याकडं?
पाच.
पाच गाय येतात का? बर बर, ठीक आहे. नमस्कार.
बोला.
तुमच्याकडले आहेत?
हा,
काय कंडिशन आहे गायची?
घ्यायचं काय, तिसरी आताची गाय आहे.
तिसरे आता यायला झाले काय?
नाही, पार्टी आहे, पार्टी पार्टी.
मग पार्टी गाय काय? किती किंमत सांगताय?
पन्नास हजार.
चाळीस का पन्नास? चाळीस हजार. बर, किती दूध देते आता? पाच लिटर. बर, कुठल्या गावची गाय? अकोला, सांगोला तालुका. तर वासुदा अकोले गाय मित्रांनो, सांगोल्यातीलच. त्या ठिकाणी आपल्या भागातलं वातावरण मॅच झालेली गाय. बर, का बरं आणले विकायला? विकायला का आणले?
पैसे अडचण.
पैसे अडचण आहे. बरं बरं. किती आलं तर द्यायचं फायनल?
ते सांगतात ते
तीस हजार आलं तर द्यायचं. ठीक आहे. तर मित्रांनो, कुणाला लागेल तर बघा, मोठी गाय तीस हजार आलं तर द्यायचं यांचं म्हणणं आहे. आपण मोबाईल नंबर देणार आहोत. मोबाईल नंबर सांगता येईल का?
सांगतोय.
सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न सेहेचाळीस सेहेचाळीस पंचेचाळीस.
ठीक आहे. नाव काय तुझं बा?
अमित शिंदे.
अमित शिंदे यांची गाय मित्रांनो, आत्ता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून गाय घेऊ शकता तुम्ही. नमस्कार.
तुमच्याकडली आहे काय?
हा, आमच्याकडे.
काय सांगता किंमत?
किंमत पंचवीस सांगायची, वीसला द्यायची.
वीसला.
हम्म.
काय परिस्थिती आहे गायची?
गाई सध्या महिना झाला भरवलेला आहे, वासरून गेल्यामुळे आटली आहे.
बर, असं झालंय काय?
हम्म.
या इकडे.
हम्म.
वीस हजार आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. हा आपण यांचा मोबाईल नंबरवर देणार. पलीकडली कोणाची?
पलीकडली माझीच आहे.
पलीकडली तुमचीच आहे का?
हां, तीस तीस हजार सांगायचं, पंचवीसला द्यायचं तिला.
काय किंमत सांगताय? बर, आणि दोन्ही एकदम कितीला द्यायच्या?
हम्म. बाई किती वीस ना
पन्नास आलं तर देणार का
पंचेचाळीसला देतो.
दोन्ही?
हां,
बरं, कुठल्या गावचे ते?
सोलापूर.
सोलापूर.
हां,
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव बावन्न एकवीस सदुसष्ट सोळा.
हम्म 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 ठीक. गाभण नाही त्या काय?
नाही, ती ती गाभण आहे फक्त,
दाताला कसे द्याय?
तेवढं का आपल्याला कळत नाही.
दाखवाय, दात दाखवाय तिथं सांग. तर मित्रांनो दाताला थांबा, सावकाश सावकाश घेऊ. चार दात गाय मित्रांनो, बघू शकता आपण. अजून काय गाभण नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे या.
हा नमस्कार.
नमस्कार, तुमच्याकडले गाई?
हा आपलीच आहे.
बर, किती सांगता किंमत?
पंचेचाळीस हजार.
पाडे काय?
खाली पाडे. दो चार दात आहे, चार दात आहे, चार दात आहे.
बर, कधी झाले खाली? हा, चार दात. कधी झाली खाली?
चार पाच चार पाच दिवस झालं खाली झाले.
दूध किती देते आता?
दूध आता सहा सहा लिटर चालते.
सहा सहा लिटर, म्हणजे अजून दूध चालू झालं नाही इथं.
नाही नाही,
बर, किती सांगता किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार किंमत. आणि ही पाडे आहे काय ती?
हा, ही पाडे.
बर, किती पैसे आले तर देणार आहे?
पैसे चाळीसच्या आसपास आलं की देऊन टाका.
कुठली गाय आहे दादा?
हे आपलं तशी सुरवट.
अकलूज पैसे काय? बर बर, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगाय.
माझं नाव संतोष महादेव निकम.
हम्म
मोबाईल नंबर शहाण्णव पंधरा एकोणीस बेचाळीस बेचाळीस.
हम्म ठीक आहे. आपला व्यापार आहे का कसा आहे?
आपला व्यापार असतो आठवड्याला तीन चार तीन चार गाय.
व्यापार आहे काय? बर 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 ठीक आहे. एकच गाय आहे का?
अय काय झालं ये हा हा, ही काय ही एक आहे.
एकच आहे का गाय? बर, या घे.
बोल की तिथं तुला लावलंच नसतं नसतं मन व्यवहारात
तर मित्रांनो या गायचा लाईव्ह आपण त्या ठिकाणी व्यवहार बघू शकताय.
मन बरं मन बरं नेमकं जाऊ दे. ये म्हणून गेलाय तिथं ही काय यायला लावायचं काम करायचं विचार की डुकरा कमीला लबाड नाही चालत आपल्याला. नाही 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 हो. हे, असलं फिरून व्यापार नसतो रे आपल्याकडे. फिरून धंदा नसतो. मन लक्ष्मीची पत पस्तीस हजार लगा काय म्हणलं नाही आड लगा देवा दरबार आहे दारा दारात नाही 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 नियमाने म्हणतो तिथं चालते आपली फायनल. हो तुझी मर्जी.
मित्रांनो या ठिकाणी व्यापारी स्टाईलमध्ये या गायीचा व्यवहार होत आहे. आपण या ठिकाणी लाईव्ह बघू शकताय कितीला व्यवहार होतोय आपण आता बघू मित्रांनो.
अडतीसला मागून आता झाला तुम्ही म्हणजे स्वप्न पुराचं काम बसून काम. चार दात असलं तर घे पुरं पुरं चार दात असलं तर घे. लबाडी नाही काय दादा. हो दुईकड शिल्लक आहे. लबाडी नाही रे. हो बाजार तिला काय नाही दुईकडे मिळालं बस पाड्याला.
बघ बघून देखून घे, काय त्याला लबाडी. नाही तू बोल.
दादा कितीला झाला व्यवहार?
दोन कमी चाळीस.
कितीला?
अडतीसला.
अडोतीसला.
हा.
बरं बरं. कुठला आहे मामा?
कोल्हापूर.
कोल्हापूरला नेली काय? बरं. आपल्याकडे कुठला बाजार असतोय?
वडगाव.
वडगाव. बरं, sangola_bazar कसा वाटतोय तुम्हाला?
काय चांगला आहे,
बरं, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी?
चांगला आहे, दोघांसाठी चांगला आहे,
बर, ठीक आहे.
हसणार चेहरा दाखव, हसा जरा.
तुमचा नंबर सांगा की, मोबाईल नंबर सांगा.
दोघांसाठी चांगला आहे, दोघांसाठी चांगला आहे. त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी सव्वीस सोळा.
हां, आपला व्यापार आहे का?
व्यापार आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही गाय त्या ठिकाणी आता आपण माहिती घेतली, त्या गाईचा अडतीस हजारला व्यवहार झालेला आहे. चार दिवस झालं खाली होऊन. तर आपल्याला गाई लागल्या तर या व्यापाऱ्याचा नंबर आपण दिलेला आहे, त्यांच्याकडून गाई घेऊ शकताय. नमस्कार सर, तुमच्याकडली आहे गाई?
हा हो.
काय सांगता किंमत?
किंमत होय पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हा, कंडिशन म्हणजे काय, चार चार लिटर दूध आहे.
काय कंडिशन आहे गाईची? चार लिटर दूध देते. गाब नाही काय? गाब नाही काय?
गाभण सव्वा महिना लावली आता.
आत्ता भरवली काय?
हा, ते तुमचं नशीब आता.
बर बर बर. किती आलं तर द्यायचं आहे फायनल?
फायनल बघ काहीतरी आले व्यवहारात असल्या.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होणार. बर, कुठल्या गावची गाय आहे?
अकलूज.
अकलूज. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा, किती सांगताय किंमत गायची?
नमस्कार. हे तीस हजार.
तीस हजार.
हा,
बर, आणि काय काय परिस्थिती काय गायची?
दुधावर आहे तिला बारा तेरा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध देते, सहा सहा लिटर वन टाइम.
सहा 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 लिटर.
बर, दाताला कसे?
आता सहा दात आहे.
बर, किती वेळ येताची गाय?
दुसऱ्या
दुसऱ्या येताची. बर, किती आलं तर द्यायचं फायनल? द्यायचा किंमत
जो सत्तावीस पर्यंत.
सत्तावीस हजार द्यायचं. बर, ही गाय कोणाकडली आहे?
ही आपल्याकडलीच आहे.
बर, हिची काय सांगता किंमत?
ही ताजी आलेली म्हणजे पन्नास हजार.
पन्नास हजार. आत्ता येईल काय?
हा,
बर बर बर. दाताला
दाताला हे जुळलेलं आहे.
जुळलेला आहे का? आपला व्यापार आहे का दादा?
हा, व्यापार आहे.
बर, आणि आपल्याकडे कशा कशा बोलीत गाय मिळते त्या?
सगळ्याच्या बोलीत भेटतात, सडाच्या अंगाच्या.
बर, आणि याला ते किती आलं तर देणार या गायला?
हे पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस पर्यंत सोडायचे.
हा, फायनल.
बर बर. आणि ही ही काय पलीकडली काय?
पलीकडे नाही आपली, ही एक ही एक आहे.
बर, किती गाय आणल्या होत्या तुम्ही?
पाच आणल्या त्या.
दोन विकल्या काय?
हा, दोन इकडे.
बर, ही कुठल्या जातीची गाय आहे?
हे जलसी.
जर्शीमध्ये येते काय?
हा.
बर, आणि दुधाला कशी आहे?
दूध सतरा अठरा चालते.
अठरा पर्यंत चालते. जुळले का?
हा, ही जोडलेली तिसऱ्या वेताला आहे.
किंमत काय सांगताय?
तिची किंमत अं, चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा.
बर, आणि व्यवहाराला बसलं तर एक दोन हजार इकडे तिकडे.
एक दोन हजार इकडे तिकडे होते ना.
तर मित्रांनो, या व्यापाऱ्याने अतिशय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे दर सांगितले आहेत. जर कोणाला गाई पाहिजे असतील तर खात्रीशीर सडाच्या, भांड्याच्या आणि दुधाच्या बोलीवर या ठिकाणी तुम्ही घेऊन जाऊ शकताय. आपण देता नाही सगळी खात्री?
सगळे खात्री प- देणार गॅरंटी.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडू जाधव.
हा.
एक्क्या नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न चाळीस.
हम्म. आणि गाव कुठलं?
करमाळा.
ठीक आहे. तर करमाळ्याचा व्यापारी आहे मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असतील तर यांचे संपर्क साधू शकताय. करमाळ्याकडील जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना या ठिकाणी या गाया घ्यायला सोपं जातील. किमती वगैरे त्या ठिकाणी मोजक्या आणि चांगल्या पद्धतीच्या सांगितल्या आहेत.